गेल्या काही दिवसांपासून एका पाठोपाठ एक भयंकर गुन्हेगारी घटनांमुळे चर्चेचा केंद्रबिंदू झालेल्या बीड जिल्ह्यात आणखी एका तरुणाचा निर्घृणपणे खून करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. एका खोलीत दोन दिवस डांबून ठेवत मारहाण करून ट्रक ड्रायव्हरची हत्या करण्यात आली आहे. बीडमध्ये सातत्याने घडणाऱ्या या घटनांमुळे सुरक्षतेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. हे संपूर्ण प्रकरण काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, सतीश भोसले प्रकरणामुळे बीडमधील गुन्हेगारीच्या घटना उघडकीस येऊ लागल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून बीडमध्ये वारंवार हिंसक घटना घडत असून दररोज मारहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तर आता बीडमध्ये आणखी एकाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. बीडच्या कडा परिसरात एका ट्रक चालक तरुणाचा मृत्यू झाला होता. ट्रकच्या मालकानेच त्याला दोन दिवस डांबून बेदम मारहाण केली होती आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला अशी माहिती समोर आली आहे. विकास अण्णा बनसोडे असे मृत तरुणाचे नाव आहे. आष्टी तालुक्यातील पिंपरी येथील भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे तीन वर्षापासून विकास ट्रक चालक होता. मात्र काही महिन्यांपूर्वी त्याला कामावरून काढले होते. विकास हा पिंपरी गावात मित्रांसह दोन दिवसांपूर्वी आला होता. ही गोष्ट समजताच विकासचे अपहरण केले आणि त्याला पत्राच्या एका शेडमध्ये डांबून ठेवले. या ठिकाणी त्याला दोन दिवस बेदम मारहाण करण्यात आली. आरोपींनी दोरी आणि वायरच्या साहाय्याने vikas bansode याला प्रचंड मारले. त्यामुळे विकासच्या मृत शरीरावर काळे निळे वळ दिसत होते. आपल्या ट्रकवर चालक म्हणून नोकरी करणाऱ्या vikas बनसोडेचे आपल्याच मुलीशी प्रेम संबंध ठेवल्याचा संशय bhausaheb kshirsagar यांना होता. त्यावरून मालकासह अन्य संशयितांनी चालकाला घरात दोन दिवस बांधून ठेवत दोरी आणि वायरने अमानुष मारहाण केली गेली. या मारहाणीत विकासचा मृत्यू झाल्याचे लक्षात येताच आरोपींनी त्याचा मृतदेह कडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राबाहेर आणून ठेवला आणि निघून गेले. तसेच मारहाण करताना bhausaheb kshirsagar यांनी विकासच्या भावाला फोन करत तुझ्या आई वडिलांना आणि नातेवाईकांना घेऊन ये आणि विकासला घेऊन जा असे सांगितले. विकासला घेऊन जायचे नसेल तर तसं सांग, आम्ही आमच्या पद्धतीने त्याचे काय करायचे ते करतो. तसेच त्याच्या भावाने काय झाले असे विचारले असता त्यांनी आम्हाला तुम्ही इथे आल्यानंतर सगळं सांगतो असं सांगितले. पण तोपर्यंत आरोपींनी विकासला दवाखान्यात दाखल करून नाव गाव न सांगता लगेच निघून गेले. त्यानंतर डॉक्टरांनी विकासची तपासणी केली असता त्यांनी त्याला मृत घोषित केले. बीडमध्ये घडत असलेल्या गुन्ह्याच्या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.